बघत रहा APN news, सत्य आणि सकारात्मक.
chatrapati sambhajinagar या ठिकाणी भटक्या कुत्र्यांसाठी प्राणीप्रेमींनी मेणबत्त्या पेटवून केले आंदोलन. याबाबत सविस्तर असे की, माननीय सर्वोच्च न्यायालयाने भटक्या कुत्र्यांविषयी दिलेल्या निर्णयावर पुनर्विचार करण्याची विनंती प्राणीप्रेमींनी केली आहे. याविषयी क्रांती चौक या ठिकाणी मेणबत्त्या पेटवून शांततेत निदर्शने करण्यात आली. या प्रसंगी helping hand for voiceless group तसेच करुणा जीव आश्रय या संस्थांच्या वतीने हे निदर्शन करण्यात आले. या प्रसंगी शैलेश माने, चेतन दाभाडे, सुचिता पाटील, करुणा ब्रह्मे, राज रगडे, सूर्या वगळे, ऋत्विक, शीला लोखंडे, तबस्सुम मोला, रीमा सातदिवे तसेच असंख्य प्राणीप्रेमींची या प्रसंगी उपस्थिती होती.
कॅन्डल मार्च आम्ही याच्यासाठी करतोय की माननीय सुप्रीम कोर्टाने जो निर्णय, एकतर्फी निर्णय दिलेला आहे की जे भटके कुत्रे आहेत त्यांना उचला, शेल्टरमध्ये टाका, त्यांना सोडू नका, त्याच्या वाचवायला जो कोणी येईल त्याची कंप्लेंट घेऊ नका. तर हा कंप्लीट एकतर्फी निर्णय असं मला वाटतं. कारण का दिल्लीमध्ये जर का बघताल तर कमीत कमी 5 ते 6 लाख कुत्र्यांच्या वरती संख्या आहे. आता 5 ते 6 लाख कुत्रे जर का तुम्ही म्हणताल की एका ठिकाणी ठेवायचे तर ते शक्य आहे का? तुमच्याकडे तेवढ्या ॲसेटच रेडी नाहीयेत आणि ॲसेट रेडी नाही तर तुम्ही त्यांना नेऊन ठेवणार कुठं? दुसरी गोष्ट, त्यांच्या जेवणाचं काय प्रोव्हिजन आहे? आता जर का तुम्ही बघितलं, एखाद्या एरियातलं कुत्रा दुसऱ्या एरियात गेलं तर त्यांची भांडणं लागतात. आता तुम्ही ज्या वेळेला 5-6 लाख कुत्री तुम्ही ठेवायची म्हणताय तर ते एकमेकांच्यात भांडणार, मरणार, सगळ्या गोष्टी होणार, तर मग याला जबाबदार कोण?
जर का कोर्टाकडं ह्या सगळ्या ॲसेटच नाही तर मग हे निर्णय जो दिलेला आहे हा चुकीचा आहे, हा दबावात येऊन दिलेला निर्णय असं आम्हाला वाटतं. त्यांनी फक्त जे प्राण्यांच्या बद्दल ज्यांचे वाईट विचार आहेत त्यांचं फक्त ऐकून घेतलं, पण त्याच्यापेक्षा जास्त मला वाटतं की समाजात प्राणीप्रेमी आहेत त्यांनी त्यांचं पण ऐकायला पाहिजे होतं. तर त्यांनी त्यांचं न ऐकून घेता त्यांचा त्यांचा डिसिजन दिला आणि आम्हाला असं वाटतं की हा कुत्र्यांवरतीच नाही तर संपूर्ण निसर्गावरती हा अत्याचार आहे आणि हा होऊ नये याच्यासाठी आम्ही एक कॅन्डल मार्च काढलेला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये. आमचं म्हणणं एवढंच आहे की माननीय सुप्रीम कोर्टाने त्यांचा जो निर्णय आहे तो खारिज करून त्याला दुसरा पर्याय आहे की एबीसी म्हणजे कुत्र्यांचं स्टरलायझेशन, जेणेकरून त्यांचं बर्थ पॉप्युलेशन कंट्रोल होईल. तोच एक पर्याय फक्त आपल्याकडे आहे. तुम्ही कुठल्याही परिस्थितीत त्यांना शेल्टरमध्ये टाकून त्यांना काबीज करू शकत नाही. यामुळे एक गोष्ट होईल की जी माकडं वगैरे जी फिरतायत आज कुत्र्यांमुळे ती खाली येत नाहीत, घुशी फिरतात, चोर फिरतात. आज भटक्या कुत्र्यांमुळे कुठं ना कुठेतरी 50% त्याला आळा बसलेला आहे. पण जर का तुम्ही जेवढे रोड्स आहेत सगळ्या गल्ल्या जर का कुत्रेहीन करून टाकताल तर या सगळ्या गोष्टीत खूप जास्त वाढ होईल, ज्याचा की माननीय सुप्रीम कोर्टाच्याकडे पण उत्तर नसणार आहे. तर या सगळ्या गोष्टी जर का थांबवायच्या असतील तर माननीय सुप्रीम कोर्टाला माझी एवढीच विनंती आहे की त्यांनी फक्त जो काही एकतर्फी डिसिजन घेतलेला आहे तो त्यांनी खारिज करावा. धन्यवाद.
तर याबद्दल तुम्ही कोणाला निवेदन वगैरे देणार आहेत का इथं?
निवेदन आमचं मत आहे की इथले जे हायकोर्टचे जज आहेत आम्ही निवेदन त्यांना देतो, कारण का डिसिजन जर का सुप्रीम कोर्टाच्या जजनी घेतलेला आहे तर सुप्रीम कोर्टाच्या जजच्या वर तर कोणीच नाहीये, पण आम्ही प्रयत्न म्हणून हायकोर्टच्या जज साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. माझं नाव शैलेश मुकुंद माने.
सर, मेरा यही निवेदन रहेगी माननीय सुप्रीम कोर्ट से कि जैसे हम लोगों को अधिकार है जीने की, वैसे एनिमल्स को भी राइट है to live. So we should not harm the animals and we should not remove or relocate the animals, because animals and humans, they should coexist together. This is all I want to say. And what Supreme Court, Honorable Supreme Court has ordered, certainly, that is not going to be implemented, because still the shelter home is not yet there. So how this is possible? Because to remove 5 to 6 lakhs of dogs at a certain place, it's not possible. And moreover, suppose जैसे एक जगह है, वहाँ का शेरू है एक जगह का, फिर वो जाके दूसरा जगह का कालू से तो लड़ेगा ना, ऐसे भी लड़ते हैं। और आप चाह रहे हो कि सारे कुत्ते एक साथ रहे, तो they will obviously fight. ऐसे कैसे हो सकता है? और मोरओवर आप स्टेरिलाइज करो, वैक्सीनेट करो, रेबीज के बारे में आप ज्यादा से ज्यादा जानकारी लोगों को दीजिए, तो ऐसे हो सकता है।
आपकी मांग क्या है?
हमारे डिमांड है अभी इसी पे रोक लगाया जाए। Rather than implementing this thing to relocate the dogs, let us work on sterilizing the dogs, let us vaccinate the dogs, and let us implement more and more education to the schools and colleges about rabies and all. यही हम कर सकते हैं। हमारा मांग यही कि फिलहाल इस पर रोक लगा दी जाए और ऐसे रिलोकेट ना करा जाए। और I request all the people who is watching this, please be kind and generous towards the animals, क्योंकि हमें यही शफीक जी ने बोले हैं कि अगर आप मतलब एनिमल से प्रेम करते हो तो ही आप भगवान को प्रेम करते हो। तो I request everyone, please love animals and help them, feed them. And जो अगर कर रहे हैं, आप मना कर रहे हो, उसको मत करो। Let people feed the animal, please, it's a humble request. My name is Tabassum Mulla and that's it. And मैं बेसिकली वेस्ट बंगाल से हूँ, पश्चिम बंगाल, कोलकाता से हूँ। धन्यवाद।
देखिए, माननीय सुप्रीम कोर्ट ने जो बोला है उसके ऊपर तो हमारे बोलने के अधिकार नहीं है। हर माता पिता से अनुरोध है, अपने बच्चों को करुणा सिखाइए, कंपेशन सिखाइए, तो देखेंगे हर कॉलोनी में जितने कुत्ते हैं ना, वो हमारे परिवार के सदस्य बन जाते हैं। मैं सोच नहीं सकता कि आज एक कॉलोनी में जहां पे एक फ्लैट में नौबत लोग रहते हैं, वहां पे एक फ्लैट से अगर एक भी रोटी निकलता है ना सर जी, वो ताजी रोटी खा के एक कुत्ता भी नहीं मरेगा, एक कुत्ता भी झगड़ा नहीं करेगा और किसी को काटेगा भी नहीं सर। बाइटिंग होगा नहीं, आपकी बाइटिंग के केस बंद हो जाएंगे। उनके प्रति करुणा दिखाइए, उनको अपना दोस्त बनाइए, अपने परिवार का सदस्य बनाइए। सब समस्या का समाधान यही है सर। झगड़ा करके, फैसला करके, कोर्ट में जाके, मुझे मालूम है समस्या के समाधान ढूंढने की कोशिश किया जा रहा है। माननीय सुप्रीम कोर्ट के आदेश के अधीन है हम सब, उनके खिलाफ हम कोई नहीं जाते। विनती है, कृपया करके इस बात जो भी निर्णय आपने लिया वापस लीजिए हम लोगों के लिए। वो हमारे मित्र है, परिवार के सदस्य है। धन्यवाद। कुणाल दत्ता।
मला फक्त एवढंच वाटतं की जे आपण जसे मानव आहोत तसेच त्यांनाही जीव आहे. जसं देवाने आपल्याला घडवलेलं आहे तसं त्यांनाही घडवलेलं आहे, त्यांनाही भावना आहे, सर्व आहे त्यांना, तर त्यांना ही ट्रीटमेंट नका देऊ. बस मला एवढंच म्हणायचं आहे की त्यांना काही त्रास नाही झाला पाहिजे. जसं आपल्याला त्रास मुलांना होतो तसं आपल्याला त्रास होतो, तसंही त्यांना त्रास होतो. बस मला एवढंच म्हणायचं आहे की ते जे तुम्ही जे निर्णय घेतला तर तो थोडा प्लीज आमच्यासाठी, आम्ही त्यांना मुलं मानतो, आमचे लेकरं मानतो, तर त्यांच्यासाठी थोडं मागे घेऊन टाका तुम्ही प्लीज. शीला सखाराम लोखंडे.
सुप्रीम कोर्टाने जे आता NCR दिल्लीच्या डॉग बद्दल जे निर्णय दिलाय की त्यांना पकडून रस्त्यावरून स्थलांतरित करून त्यांना कायमचं शेल्टरमध्ये शिफ्ट करायचं आहे. तर मला खरंच या सुप्रीम कोर्टाच्या या निर्णयाबद्दल कीव येते, कारण की आज देशामध्ये बरेचसे असे प्रकरण आहेत जे दुर्लक्षित होऊन पण म्हणजे ज्यांची गंभीरता सुप्रीम कोर्टाने घेतली पाहिजे त्याला दुर्लक्षित करून सुप्रीम कोर्ट ह्या मुक्या जीवांच्या तोंडातला घास हिसकावते आणि त्यांचा जो राहण्याचा अधिकार आहे, जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्यांना समान अधिकार संविधानामध्ये दिला होता, तो म्हणजे त्या त्या लोकांच्या भावनेशी तो खेळ करताय सुप्रीम कोर्ट. आणि फक्त हे काही लोकांच्या सांगण्यावरून किंवा काही लोकांच्या याचिका दाखल करण्यावरून बाकीचे जे प्राणी मित्र आहेत आणि जे प्राणीच्या भावनासोबत जे खेळ करताय ना, आज त्याचा निषेध म्हणून आम्ही chatrapati sambhajinagar येथे हा मार्च काढण्यात आलेला आहे. आणि मी सुप्रीम कोर्टाला एवढंच सांगेल की जो तुम्ही निर्णय दिला आम्ही त्याचा कधीही समर्थन करणारच नाही आणि जे समर्थन करतील ना ते अर्थात माणुसकी सोडलेले लोक आहे असं मी सांगू शकतो. सूरज बगळे.
आणि आता या पिरियडमध्ये बलात्कार, रेपिस्ट आणि मर्डर एवढे सारे केसेस आहेत, ते मागे ठेवून आणि हा डॉगचा केस तुम्ही लगेच एका दिवसामध्ये त्याचं फायनल करून टाकलं. आणि जे काही फीडर आहे ते काय करणार आहे? आम्ही त्यांना एक पोळी टाकली की तो दुसऱ्या दिवशी आमच्याकडे येतो आणि एका दिवसामध्ये, 2 हप्त्यामध्ये, 3 हप्त्यामध्ये एवढे शेल्टर बनणार नाहीये. तुम्ही एवढं सांगू इच्छितो की हा कोई जे सुप्रीम कोर्टाचा ऑर्डर आहे तो खारिज करा आणि तुम्ही तुमचा ऑर्डर परत घेऊन टाका.
रेबीज सर्वात जास्त डिस्ट्रक्टेबल व्हायरस आहे पहिल्या 4 तासासाठी. पहिल्या 4 आवर्स मध्ये जर तो प्रॉपरली वॉश केला जातो साध्या सोपनी, साध्या साबणनी, तो पूर्णपणे डिस्ट्रक्ट होतो. आणि पहिल्या 24 आवर्स मध्ये जर रेबीजचं इंजेक्शन घेतलं गेलं तर काही होणार नाही, ही गॅरंटी. तर रेबीजचा पॉईंट पण काही मतलब ती ऍक्सेप्टेबल नाही आहे.
सुप्रीम कोर्टचा जो आदेश आला आहे की त्यांना पॉन्ड्स मध्ये हे सगळं बंद करणार आहे. आता जी सिच्युएशन आहे त्या पटीने 3-4 वर्षामध्ये हे 4 पटीने अजून संख्या वाढेल डॉग्सची. तर हे सोल्युशन नाहीये. सोल्युशन हे आहे की प्रत्येक सिटीमध्ये चांगलं हॉस्पिटल तयार करा, त्यांचं बर्थ कंट्रोल करा, त्यांचे ऑपरेशन करा, त्यांचे वॅक्सिनेशन करा आणि त्यांना खाऊ घालायला आम्ही ॲनिमल लवर सगळे आहे. बस, त्याचं सोल्युशन हेच आहे. त्यांना बंद करून त्यांची अजून 4 पटीने संख्या वाढेल. अजून 2-3 वर्षामध्ये सरकारला दुसरा प्लॅन आणावा लागेल. तर हे सरासर चुकीचा प्लॅन आहे, फेल प्लॅन आहे. तर माननीय सुप्रीम कोर्टाला मी ह्या विनंती करते की तुम्ही प्लीज हे मागं घ्या. नम्रता दिनकर सुरळे.
सुप्रीम कोर्टाला मला एकच सांगायचं आहे, भारतीय संविधानानुसार जसं आपल्याला जगण्याचा अधिकार आहे तसंच या मुक्या प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. त्यांचा अधिकार तुम्ही बिलकुल घेऊ शकत नाही. माझं इतकंच बोलणं आहे. Thank you. Prerna Gadve.
माझं नाव प्रेरणा लोखंडे आणि माझं फक्त एकच म्हणणं आहे, आतापर्यंत म्हणजे जेवढे पण न्यूज चॅनल आहेत त्यांनी कधीच कोणा म्हणजे सांगितलं नाही, असं पॉझिटिव्ह न्यूज नाही दिली. हा, आणि जनावरांबद्दल डॉग स्पेशल काहीतरी म्हणजे त्यांनी एका लहान मुलाला चावलं हेच सांगतात, पण APN news जे आहे ना त्यांनी आमची म्हणजे ऐकलं, ते सगळ्या गोष्टी ऐकल्या, यांचे खूप खूप आभार, मला खूप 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 thank you. आणि असंच मला असं वाटतं की त्याच्या स्टे यायला पाहिजे. Thank you.
APN news, सत्य आणि सकारात्मक.